हिंगोलीत जन सुरक्षा कायदा विरोधात संतप्त आंदोलन. लोकशाही गळ्याशी, आम्ही शांत बसणार नाही, मुनीर पठाण यांचा इशारा. महाराष्ट्र सरकारने लागू केलेल्या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात आज हिंगोलीमध्ये सामाजिक कार्यकर्ते मुनीर पठाण यांच्या नेतृत्वाखाली जोरदार निदर्शने झाली. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेल्या या आंदोलनात आंदोलकांनी स्पष्ट शब्दांत सरकारचा निषेध नोंदवत म्हटलं की हा कायदा केवळ लोकांच्या आवाजाला दाबण्यासाठी वापरण्यात येतो आहे. आंदोलनाचं स्वातंत्र्य हिरावणं म्हणजे लोकशाहीची गळचेपी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत पाठवण्यात आलेल्या निवेदनात जनसुरक्षा कायदा मागे घेण्याची जोरदार मागणी करण्यात आली. पठाण यांच्या म्हणण्यानुसार फुले, शाहू, आंबेडकरांच्या विचारांवर ही सरळ सरळ घाला आहे. या कायद्याचा परिणाम किती दूरवर जाईल आणि याविरोधातील आवाज किती बुलंद होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. M D T V Marathi मुख्य संपादक राजू गवळी.
माननीय मुख्यमंत्री यांनी जो जनसुरक्षा कायदा, जो लोकशाहीचा गळा म्हणजे गळा दाबण्याचं काम या जनसुरक्षा कायद्याअंतर्गत जे करण्यात आले आणि जनसुरक्षा कायदा हा विधानसभेमध्ये पारित केला, त्यामुळे आम्ही त्या जनसुरक्षा कायदा रद्द करण्यात यावा त्यासाठी आज तीव्र निदर्शने आणि तीव्र आंदोलन या ठिकाणी Hingoli जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलेलं आहे. कारण की जनसुरक्षा कायदा जनसुरक्षा कायदा यासाठी आपण फाळला पाहिजे आणि जनसुरक्षा कायदा रद्द कशासाठी करण्यात यावा यासाठी मोखम म्हणजे त्यांचं हे सरकार विरोधी मत मांडणाऱ्या व्यक्ती किंवा संघटना अनिर्बंध कारवाईचे आदेश त्या जनसुरक्षा कायद्यामध्ये आहेत. त्यानंतर बेकायदेशीर संघटना किंवा कृत्य करणाऱ्या ज्या मोघम व्याख्या आहेत हा सुद्धा हे सुद्धा या जनसुरक्षा कायद्यामध्ये आहेत. त्यानंतर जे काय असतील संघटना बेकायदेशीर जाहीर करण्याचा अधिकार सुद्धा या जनसुरक्षा कायद्यामध्ये आहे. केवळ एक एकच अधिसूचना काढून ती संघटना रद्द करण्याचा अधिकार सुद्धा या जनसुरक्षा कायद्यामध्ये आहे. त्यामुळं अशा प्रकारचे अनेक प्रकारचे या जनसुरक्षा कायद्यामध्ये बाबी आहेत. त्यामुळं आज हा कायदा रद्द करणं फार गरजेचं आहे, कारण लोकशाहीची हत्या करणारा कायदा हा महाराष्ट्रात अंमलात आणला जातो. त्यामुळं आम्ही या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात आहे आणि या जनसुरक्षा कायदा हा रद्द झालाच पाहिजे यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने आणि आंदोलन केलेलं आहे.